नमस्कार. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आनंदाची बातमी की आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे, देवाच्या आशीर्वादामुळे आपण सर्वांनी जे काही प्रेम केलं, शुभेच्छा दिल्या, आपल्या व्हिडिओंना तुम्ही सर्वांनी आपलं म्हटलं, यामुळेच आपले एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि यामध्ये सर्व श्रेय जे आहे ते तुमचं आहे आणि देवाचं आहे. जे जे काही व्हिडिओ आपल्याला जसं मला समजले, आमच्या टीमला समजले, तसे आम्ही देण्याचा प्रयत्न केला आणि ते सगळे व्हिडिओ तुम्ही खूप जास्त आवडले तुम्हाला आणि म्हणून आपण हा टप्पा पूर्ण करू शकलेलो आहोत. याविषयी विस्ताराने आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये पाहूच, पण आज आपण जे स्वर विज्ञान पाहतो आहे त्यामध्ये सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न त्याविषयी आपण पाहूया. तो म्हणजे सकाळी पोट साफ होत नाही आणि दुसरं ऍसिडिटी खूप जास्त असते, खूप जास्त जळजळतं. तर शिवस्वरोदय शास्त्राच्या माध्यमातून आपण या स्वरविज्ञानाच्या माध्यमातून काय उपाय करू शकतो आणि असे अनेक काही काही आजारांबद्दल विचारलेलं आहे, त्याचंही उत्तर आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये देऊया. अलीकडे झालंय असं की आपली जी काही धावपळ आहे किंवा आपली झोप अपुरी आहे, आपण जे काही जेवण जेवतो त्या जेवणातून आपल्याला म्हणावं तसं पोषक द्रव्य, पोषक अन्न मिळत नाही आणि त्यामुळे होतं आहे की आपल्या सर्वांनाच अलीकडे जवळपास कॉन्स्टिपेशनचा म्हणजे बद्धकोष्ठतेचा त्रास सुरू झालेला आहे. अनेकांच्या तक्रारी असतात की सकाळी पोट साफ होत नाही, त्यामुळे दिवसभर चिडचिड राहते. यासाठी आपल्याला आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील पाहिलेलं आहे की सकाळी उठल्यानंतर तुम्ही वॉशरूमला जाण्याच्या अगोदर तुम्ही तुमची सूर्य नाडी सुरू करा. सूर्यभेदी प्राणायाम आपल्याला करायचा आहे. अगदी सोपा आहे की आपली डावी नाकपुडी बंद करायची आणि आपण श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा, श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा उजव्या नाकपुडीतून, असं दहा ते वीस वेळेला करा आणि मग तुम्ही वॉशरूमला जा. तुम्हाला जाणवेल की आपलं पोट साफ झालेलं आहे. बऱ्याचदा असं होतं की आपण सकाळी वॉशरूमला जाऊन येतो पण तरी पोट साफ होत नाही. तुम्ही पुन्हा एकदा तुम्ही हे सूर्यभेदी प्राणायाम करायचा आहे, त्याच्यामुळे पोट साफ होणार आहे. तर आपण जेवण्यापूर्वी परत एकदा सूर्यभेदी प्राणायाम करायचा आहे. म्हणजे जेवणाच्या पाच मिनिटं दहा मिनिटं अगोदर तुम्ही काय करा की आपली डावी नाकपुडी बंद करा, उजव्या नाकपुडीने श्वास घ्या, श्वास सोडा आणि तुम्ही नंतर जेवायला सुरुवात करा. जेवणाच्या अगोदर आवर्जून तुम्ही फायबर असणारे पदार्थ खा. मग त्यामध्ये सॅलेड आहे, सॅलेड तुम्ही खा, त्यामध्ये काकडी आहे, गाजर आहे, मुळा आहे, बीट आहे, यासारखे पदार्थ तुम्ही जेवणाच्या अगोदर खा. त्यामुळे होईल असं की आपण जे काही जेवण जेवतो आहे ते पचायला तर मदत होईलच, पण त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी आपल्याला वॉशरूमला आपण जे काही जातो ते आपलं क्लिअर होणार आहे. यानंतर अनेकांना एक तक्रार असते की सतत ऍसिडिटी असते, पित्ताचा त्रास वाढतो. म्हणजे मी असं देखील पाहिलेलं आहे की पंधरा वीस दिवसानंतर पित्त बाहेर काढावं लागतं, त्याशिवाय डोकं थांबत नाही, त्यांचं डोकं प्रचंड दुखतं, पोटात दुखतं, छातीमध्ये जळजळतं. तर यासाठी आपल्याला दररोज एकदा तरी नाडी शोधन प्राणायाम करायचा आहे. आपण पाहिलं आपल्या व्हिडिओमध्ये, नाडी शोधन प्राणायाम करा आणि त्यानंतर आवर्जून दिवसातून चार वेळेला तुम्ही चंद्रभेदी प्राणायाम करा. म्हणजे आपली उजवी नाकपुडी बंद करायची, डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा, डाव्या नाकपुडीने श्वास सोडायचा, डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा, डाव्या नाकपुडीने श्वास सोडायचा. असं दहा ते वीस वेळा, जास्तीत जास्त तीस वेळापर्यंत तुम्ही करू शकता. तुम्हाला जाणवेल की आपला पित्ताचा त्रास हा कमी झालेला आहे. शिवस्वरोदय शास्त्रामध्ये, योगशास्त्रामध्ये हे जे चंद्रभेदी, सूर्यभेदी हे जे प्राणायाम आहे त्यांना खूप जास्त महत्त्व आहे, कारण याच्या माध्यमातून आपण आपलं शरीर बॅलेन्स करत असतो. त्यामुळे आपल्याला जर काही त्रास असेल शारीरिक तर आपण श्वासाच्या माध्यमातून, ह्या स्वरविज्ञानाच्या शिवस्वरोदय शास्त्राच्या माध्यमातून तो आजार आपण शंभर टक्के बरा करू शकतो. ही ताकद आहे स्वर विज्ञानाची. स्वर विज्ञानाचे आपले जे काही क्लासेस आहेत ते होत असतातच, पण याच व्हिडिओच्या माध्यमातून देखील आपल्याला बरंच काही गोष्टी शिकायला मिळणार आहे. दिनांक सात आणि आठ डिसेंबर दोन हजार चोवीसला आपण सोहम हमसा या ध्यानाच्या माध्यमातून हिलिंग कसं करायचं याविषयीचा आपला ऑनलाईन कोर्स आहे. तर तुम्ही रेकी करत असाल, तुम्ही हिलिंग करत असाल तर तुमच्यासाठी अतिशय प्रभावी, त्याचबरोबर सप्तचक्रांचा अभ्यास तुम्ही केला असेल तर अतिशय प्रभावी हे सोहम हमसा ध्यान आहे. याविषयी अधिक माहिती हवी असेल, तसंच या डिसेंबर महिन्यामध्ये जे काही आपले कोर्सेस आहेत त्याविषयी तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करा. तुम्ही सी आर टू असं टाईप करून पाठवायचं आहे, तुम्हाला त्याची माहिती मिळणार आहे. असे कोर्सेस केल्यानंतर हळूहळू हळू आपली उन्नती होत राहते आणि आपण आपल्या आरोग्याची चांगली काळजी घेऊ शकतो, आपल्याच नव्हे इतरांच्या देखील, कारण आपण हिलिंग स्वतःला तर करतोच पण इतरांना देखील करतोच करतो. तर पुन्हा एकदा एक लाख सबस्क्रायबर झाले आणि तुम्ही एवढं प्रेम केलं आपल्या चॅनलवरती, त्याबद्दल खरंच धन्यवाद. आपलं दुसरं जे चॅनल आहे डॉक्टर नचिकेत दीक्षित ऑफिशियल, हे चॅनल देखील तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. त्या चॅनलवर देखील असेच माहितीपूर्ण विषय या व्हिडिओ आपण आणत असतो. तर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.